अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय बघा, गुरुचरित्राचा सप्ताह जो आहे आपला तो चालू आहे, दत्त सप्ताह. आणि गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये आपण गुरुचरित्र का करावे किंवा आपण गुरुचरित्राचं पारायण का करावं, त्याचे काय लाभ आपल्याला मिळत असतात किंवा काय परिवर्तन घडतं का आपल्या आयुष्यात ते बघणार आहोत. तर नक्कीच जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा पूर्ण बघा, महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे असा की आपण ही माहिती जाणून घेणं का महत्वाचं आहे, कारण आपण जर गुरु महाराजांना केलेलं असतं, swami samarth महाराज असू द्या किंवा दत्त महाराज तुमचे जर गुरु असतील तर गुरुविषयी जाणून घेणं खूप महत्वाचं असतं. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा अशी विनंती करेल आणि नक्कीच तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट्समध्ये कळवा. तर गुरुचरित्राचं पारायण करणं, आता गुरुचरित्राचं पारायण जे असतं तो एक भाग्यवंत पुण्यवंत व्यक्तीच करत असतो. मुळात प्रश्न म्हणजे हा पहिलाच की ज्याच्या कोणाच्या नशिबात असतं तोच गुरुचरित्राचं पारायण हे करत असतं. त्यासाठी आपलं पुण्यप्राप्ती तेवढी लागते, आपलं भाग्यच्या जे बोलतो ना भाग्य देखील लागतं आणि आपलं कर्म देखील तेवढं लागत असतं, तोच व्यक्ती बनत असतं. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई एक दिवस झाला किंवा दोन दिवस झालं आणि असं घडत आहे, किंवा मग सुतकच झालं किंवा मासिक धर्म येत न होता तरी पण आला, अशा गोष्टी घडतात. हे बघा, शेवटी करता करविणारा जे असतात आपल्या आयुष्यामध्ये, आपण ज्यांना गुरु केलेलं असतं ते असतात. आपल्या हातात आपली दोरी नसते आपल्या आयुष्याची. जेव्हा आपण स्वामींना गुरु करतो किंवा दत्त महाराजांना गुरु करत असतो, आपले आयुष्य जे असतं त्यांच्या चरणी आपण सोपून दिलेलं असतं, म्हणून त्यांची इच्छा असते त्यामुळेच आपण करत असतो. किंवा समजा काही अडथळा किंवा काही प्रॉब्लेम आला तर असं समजू नका की आपण कुठे चुकतोय का. एक अर्थात आपण एक समजायचं की आपली योग्य वेळ नव्हती किंवा महाराजांना अजून माझ्या हातून करून घ्यायचं नव्हतं किंवा काहीतरी अडथळे आल्यामुळे हे आपण म्हणायचं की आपली लायकी अजून थोडी कुठेतरी आपण कमी पडत आहोत या प्रकारे. ठीक आहे, त्यामुळे मग हे समजून घेणं खूप महत्वाचं असतं की आपल्या गुरूंसाठी आपलं मन किती मोठं आहे की नाही. महाराज सुद्धा आपली परीक्षा घेत असतात की यामधून हा काय अर्थ काढणार आहे, हा किती दुःखी होणार आहे किंवा हा किती आनंदी होणार आहे आणि या घटनेनंतर याचे विचार कसे असणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे हा लक्षात घ्या की गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आपण जेव्हा योग्यता, आपल्या मनाची योग्यता किंवा काही गोष्टी असतात किंवा वेळ आपला म्हणजे व्यवस्थित राहिला तेव्हा महाराज आपल्याकडून करून घेत असतात. दुसरं म्हणजे आपल्या घरातील वास्तुदोष असू द्यात, कुठलेही ग्रहदोष, वास्तुदोष, पित्रांचा दोष, कुठलेही दोष असू द्यात आपल्या कुंडलीमध्ये, आपल्या घरामध्ये, ते निवारण होण्यासाठी म्हणजेच गुरुचरित्राचं पारायण. गुरुचरित्राचे पारायण जर आपल्या घरामध्ये 7 पारायण एका वर्षाला झाले तर आपलं घर हे मंदिराप्रमाणे पवित्र बनत असतं. एखादी मंदिरमध्ये गेल्यानंतर आपल्याला कसं पॉझिटिव्ह वाटत असतं आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते. त्या प्रकारेच गुरुचरित्राचं पारायण ज्या घरामध्ये घडत असतं त्या घरामध्ये ती एनर्जी येत असते, त्या माणसांमध्ये किंवा त्या घरामध्ये पॉझिटिव्ह म्हणजे वाटत असतं आपण गेल्यानंतर. ठीक आहे, तर त्यामुळे गुरुचरित्र हा एकमेक ओळ जी असते ती एक स्तोत्र मंत्र असे आहेत की त्याचा प्रभाव जो असतो तो आपल्या घरामध्ये होत असतो. पुढचंच म्हणजे आपल्यामध्ये खूप प्रमाणात बदल घडतात. गुरूंविषयी जाणून घेणं. दत्त महाराज आपले गुरु आहेत. दत्त महाराजांनी 24 गुरु केले, त्यापैकी कुठले कुठले गुरु आहेत ते आपल्यालाच माहिती आहेत. पण मी तुम्हाला सांगेल त्या गुरूंकडून काहीतरी त्यांना शिकायला मिळालं म्हणून त्यांनी गुरु केलेले होते. तर आपले जर दत्त महाराज गुरु आहेत तर आपल्याला देखील त्यांचं चरित्र, गुरुचरित्र म्हणजेच काय, आपल्या गुरूंचं, दत्तांचं चरित्र आहे ते दत्त महाराजांचं, त्यांच्या लीला गुरुचरित्रामध्ये दिलेल्या आहेत. आणि त्या लीला अशा आहेत की त्यांचं मनुष्य रूपामध्ये म्हणजे त्यांनी जे केलेलं आहे ते आपल्या पुढे ठेवलेलं आहे गुरुचरित्रामध्ये, की आपण मानव योनीमध्ये जन्म घेत असतो तेव्हा आपण कसे वागावे, कसे जगावे, आणि आपण आपला जर गुरु केलेला आहे तर आपल्या गुरूंविषयी विश्वास असणं, निष्ठा असणं किती महत्वाचं आहे हे आपल्याला गुरुचरित्र शिकवत असतं. गुरुचरित्र वाचनामध्ये तुम्ही बघता की सुंदर सुंदर उदाहरण दिलेले आहेत गुरुचरित्रात, खूप सुंदर उदाहरण आहेत. तुम्हाला सांगेल, गुरूंचा भाव असला तर एका अध्यायामध्ये दिलेले बघा, गुरु आपल्या जे सेवेकरी असतात त्यांचा विश्वास एवढा असतो की महाराज माझ्याकडे दिवाळीला या, माझ्याकडे दिवाळीला या, पण महाराज हो सगळ्यांना मात्र बोलतात. मग त्याला वाटतं माझ्याकडेच फक्त येणार आहेत, महाराजांनी मला शब्द दिला एकेकाला वाटतं, पण महाराज दिवाळीच्या रात्री सगळ्यांच्या घरी जातात आणि मंदिरामध्ये महाराजांना जे सेवेकरी पूजेला येत असतात ते बोलतात, महाराज तुम्ही याच्याकडे जेवायला जाल किंवा त्याच्याकडे जाल तर मंदिरात कोण राहील, मंदिरातच तुम्ही नाही तर ते मंदिर काय कामाचं. तर महाराज मंदिरामध्ये देखील असतात आणि दिवाळीच्या रात्री ते आपल्या सेवेकरांच्या घरी देखील असतात प्रत्येकाच्या. ही लीला फक्त ते गुरुच करू शकतात आणि एक म्हणजे ब्रह्मांड नायक करू शकतात. म्हणून भाव जर आपला खरा असला तर महाराज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक हाकेला आपल्या सोबत असतात. म्हणून गुरु कसे असतात, गुरूंकडून आपण काय शिकावं, गुरूंचा शब्द म्हणजे काय, गुरूंचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची एक रेष असते. आपण जर गुरूंचा ध्यास आपल्याला असला, आपण जर गुरूंची सेवा आपण करत पूर्ण प्रामाणिकपणे आपण करत आहोत, गुरु मार्गावर तुम्ही जर चालत आहेत, मी सांगेल तुम्हाला गुरूंचा जो मार्ग असतो बघा, गुरु बोलतात खोटं बोलायचं नाही, कर्म चांगलं ठेवा, आई वडिलांशी चांगलं वागा, तुम्हाला भलेही सेवा नका करू तुम्ही, मी तुम्हाला परत आज सांगेल, भलेही सेवा नका करा, गुरुचरित्राचा सप्ताहामध्ये तुमच्या घरी म्हातारे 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 लोक आहेत किंवा आपलं जॉईंट फॅमिली आहे, ठीक आहे, तुम्हाला जमत नाही. एखाद्या स्त्रियांचं कसं मन नाराज होतं की बाबा मला करायला जमत नाही, किंवा पुरुषांना वाटतं की बाबा मी करू शकत नाही, माझी ड्युटी आहे. आज पुरुष जर खायला घरात आणणार नाही, आई वडील असतात आपले, काका काकू, म्हणजे जॉईंट फॅमिली राहिली समजा, आज तो कमवून आणत असतो, त्याच्यातून त्यांचा आत्मा तृप्त होत असतो. ही देखील एक सेवा आहे, पण ती शुद्ध मनाने हवी. की जी आपण सेवा आहे ना, ही देखील शुद्ध मनाची असावी. असं नाही की यांच्यामुळे मी करत नाहीये, हे मन शुद्ध नाहीये. मात्र आपण जे आणतो त्यांना शुद्ध मनाने खाऊ घालतो, निस्वार्थ भावनेने जर आपण करत राहिलो तर नक्कीच तुम्हाला कितीतरी पटीने पुण्यप्राप्ती मिळत असते. म्हणून तुम्हाला सांगेल, जो आपला भाव असतो तो खूप महत्वाचा असतो महाराजांवरती. आपण जर गुरु केलेत त्यांना तर गुरूंवर निष्ठा ठेवून त्यांच्या मार्गावर तुम्ही चाला. तुम्हाला शक्य झालं तेवढी सेवा करा. गुरुचरित्राच्या पारायणमध्ये हेच आपल्याला शिकायला मिळत असतं. प्रत्येक अध्याय हा आपल्याला शिकवत असतो. अनुसया मातेची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश आलेले असतात, पण अनुसया मातेचा जो भाव असतो, सतीव्रता असते, ती पतिव्रता असते, तर पतीचा वरचा विश्वास भाव किती असतो तिचा, तर आज ते जे ब्रह्मांड चालवत असतात, पूर्ण आपला जन्म मृत्यू सगळं काही आपला चालवत असतात, ते बालके स्वरूपात होतात अनुसया मातेच्या समोर. तर काय त्यांचा एक भाव असतो, एक निष्ठा असते. म्हणून तुम्हाला सांगेल, गुरु मार्गावर चला. आपल्या गुरूंविषयी आपल्या गुरुने काय शब्द दिलेला आहे, थोडं काही आपल्या जीवनात अडचणी आल्या किंवा अडथळे आले की मी तर एवढी सेवा करते, मी तर तेवढी सेवा करते, मग असे अडथळे काच येतात आणि मीच अशी करते तरी पण मला असंच का घडतं, मी तर सगळंच करते, मी तर पारायण देखील करते, मी तर सेवा देखील करते, महाराजांचं नामस्मरण करते, सगळ्याच गोष्टी करते, तरी देखील माझ्या आयुष्यात अडचणी का असतात, हे प्रश्न असतात. तर हे प्रश्न येणं म्हणजे तुमच्या मनात शंका येणं, असं का घडलं, असं का होतं, हे प्रश्न म्हणजेच तुमचा गुरूंवर असलेला जो भाव असतो त्याच्यावरती डगमगणं, शंका येणं तुमच्या मनात. तर ह्या शंका जेव्हा बंद होतात, पूर्णपणे तुमच्या मनातील शंका जेव्हा बंद होतील आणि महाराज आहेत आणि महाराज माझे गुरु आहेत आणि आपल्या आयुष्यात जी काही अडचण जी काही असेल, गुरूंनी माझ्या आयुष्यात आपण फक्त सेवा करायचं काम करा, निस्वार्थ भावनेने सेवा करा, गुरु मार्गावर चला, तुमच्या आयुष्यात जे काही घडत असतं ते गुरु करत आहे हा एक भाव ठेवा, नक्कीच तुमचं आयुष्य हे चांगल्या मार्गाला जाईल, गुरु मार्गाला जाईल. आणि त्यांचा हात तुमच्या पाठीवर असला तर तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. या सगळ्या गोष्टी आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथामधून बघायला मिळत असतात.
खूप काही बघण्यासारखं, शिकण्यासारखं खूप सुंदर सुंदर लीला दत्त महाराजांनी दिलेल्या आहेत. मनुष्य योनीमध्ये जन्माला आल्यानंतर कशा पद्धतीने राहावं, तसंच गुरु केल्यानंतर आपण गुरूंचरणी कसं लीन राहावं, गुरूंविषयी भाव कसा असावा, गुरूंची सेवा केल्यानंतर आपल्याला काय मिळत असतं, आपण प्रपंचात आल्यानंतर, आपल्या प्रपंचात आल्यानंतर आपण कसं वागायचं असतं, आपण विधवा का होतो, आपण देवपूजा कशी करावी, प्रत्येक गोष्टीचा सारांश असतो ना तो गुरुचरित्रात दिलेला आहे. अगदी मन लावून तुम्ही वाचा, अध्याय जे असतात ते पठण करा. प्राकृत तुम्हाला समजत नाही, मराठीत करा, जास्त वेळ लागला लागू द्यात, पण गुरुचरित्र ग्रंथाची एक एक ओळ जी असते त्याचा भाव तुम्हाला कळणं खूप महत्वाचं असतं. आणि ज्या दिवशी तुम्हाला एक दोन वेळा तुम्ही पारायण केले, 2-3 पारायणांमध्ये तुम्हाला प्राकृत देखील कळायला लागेल, त्यामुळे प्रॉब्लेम नाही. पण सुरुवातीला तुम्ही नवीन असणार आता सुरुवातीला, तर 1-2 वेळा तुम्ही मराठीत वाचन करा, तुम्हाला कळायला लागेल. आणि मेन म्हणजे जसं वाचून आपल्याला संपवायचे नाही आहेत अध्याय. आज 9 अध्याय होते, मग आपण वाचून टाकायचे, ठेवला ग्रंथ झाकून ठेवला, प्रोसेस करतोय फक्त आपण. रोज जेवणाचा नैवेद्य द्यायचा आहे, आरतीचा ताईने सांगितलेलं आहे, आरती द्या, नैवेद्य द्या, असं करा तसं करा, ते नाही. आपण किती मनाने करत आहोत हे खूप महत्वाचं आहे. हा ठीक आहे, थोडीफार काही चूक झाली असेल यात, इकडे तिकडे होतं जेवणाचं, ताईने तर द्विदल धान्य नाही सांगितलं, मग हे खाल्लं गेलं, शेंगदाणाच खाल्लं गेलं. तुम्हाला सांगू का, हे मनात आणू नका. मेन म्हणजे तुमचा भाव किती, तुम्ही त्या ग्रंथामधून किती स्वतः म्हणजे शिकत आहेत, त्यामधून तुम्ही घेऊन तुमच्यात काय बदल घडणार आहे ते खूप महत्वाचं असतं. एका पारायणानंतर त्यानंतर तुमच्यामध्ये बदल घडणारच आहे, पण ते तुम्ही मन लावून पूर्ण डोकं, हृदय तिथे आत्मा ठेवून तुम्हाला वाचन करायचं आहे. त्यानंतर हे बदल तुम्हाला घडतील आणि तुम्हाला नंतर कळेल की आयुष्यात आल्यानंतर काहीच नाही, फक्त आपलं कर्मभोग जे असतात ते भोगायचे असतात आणि मोक्षाला जाण्यासाठी आपल्याला आपले कर्म जे असतात ते निस्वार्थी भावनेने असावेत. जे आला त्याला तोंड द्यायचंच आहे, पण त्यासाठी आपण सक्षम बनत असतो. जेव्हा गुरुचरित्र ग्रंथ किंवा गुरुबळ स्ट्रॉंग होतं आपलं, तेव्हा आपण आपल्या समोर कितीही मोठं संकट येऊ देत, त्या संकटांना मात करण्यासाठी आपण बनत असतो आणि संकटांना म्हणत असतो, येऊ द्या संकटांना, माझे स्वामी आहेत माझ्या पाठीशी, माझे महाराज, माझे गुरु आहेत माझ्या पाठीशी. एवढी जेव्हा आपल्या क्षमता निर्माण होते, म्हणजे हाच बदल म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ किंवा गुरूंच्या सेवा केल्यानंतर हा बदल आपल्यात घडत असतो.
तर या प्रकारे आपल्या जीवनामध्ये बरेचसे बदल घडत असतात. आपल्या घरात बदल घडतात, आपल्यामध्ये बदल घडत असतो, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये बदल घडत असतो कालांतराने. पण मात्र सेवा पण आपली तेवढी प्रामाणिक असावी एवढं मी तुम्हाला सांगेल. निस्वार्थी भावनेने असावी. तुम्ही बोलाल एक पारायण केलं ताई मला लगेच रिझल्ट पाहिजे, तर नाही. आपलं पाप पुण्य काय आहे, आपलं गाठोडं किती कसं आहे ते आपल्याला माहिती नसतं. जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपलं सगळंच घेऊन आपण जन्माला येत असतो. ते गाठोडे किती असतं त्याला टाइम लागेल आवरायला. म्हणून आपलं कर्म, आपलं सेवा चालू ठेवायची. महाराज बरोबर त्याचा हिशोब करून आपल्याला नक्कीच वेळ आल्यावर देत असतात. त्यामुळे निस्वार्थी भावनेने करा. मी नेहमी तुम्हाला बोलत असते, निस्वार्थी म्हणजे आपल्या मनात कुठलाही स्वार्थ ठेवायचा नाही. जरी तुम्ही संकल्प केला एखाद्या गोष्टीसाठी किंवा नाही केलाय, पारायण करणं, सेवा करणं हे आपल्याला करायचंय प्रामाणिक, बस. त्यानंतर आपल्याला फळ देणं हे महाराजांवर अवलंबून असतं, आपण कुणीही नसतो, हे लक्षात घ्या. चला मग सांगितलेली माहिती जी तुम्हाला आवडली असेल नक्कीच अशी अपेक्षा करते. नक्कीच गुरुचरित्राचं पारायण हे मनापासून करा आणि पूर्ण श्रद्धेने करा. तर महाराज नक्कीच तुमच्या बरोबर तुमच्या सुखात तुमच्या दुःखात प्रत्येक क्षणोक्षणी महाराज तुमच्या सोबत उभे राहतील, एवढं मी सांगेल तुम्हाला. चला मग सांगितलेली माहिती जी ती दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते, swami samarth महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आपल्या गुरूंच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री swami samarth. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samarth.